संगती तिथी लोकाची लोकस्थिती सवे श्रीराम पाहती आकाश वृत्ती त्या नाही.
बघा, त्या ठिकाणी परिस्थिती अशी झाली की देव पाहायचा आहे, पण कसा पाहायचा आहे? अंतर मनाने देव पाहण्यासाठी त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाली. ज्याच्या पोटी विकल्प आला त्याला देव कळत नव्हता, दिसत नव्हता. परंतु जो ज्याच्या मनात कसलाही संशय नव्हता त्याला देव दिसत होता. तो ज्याचा आपलं लक्ष असतं त्या लक्षाच्या ठिकाणाहून तो आपला राम पाहण्यासाठी आला होता, त्यालाच देव दिसत होता. आणि ज्याने फुकट गर्दी केली होती त्याला देव त्या ठिकाणी दिसणारा नव्हता.
एकची नवलवाई गदबदेशी भिने नाही, श्रीराम पाहती ठाई ठाई आडवे काही येऊ न शके.
बघा, एक एकाच काय नवल सांगावं, काय नवल करावं, एवढं कमीच आहे असे ग्रंथकर्ते सांगतात. आडवं काय आलं हे पाहायचं नाही, फक्त आपल्याला राम पाहायचा आहे. आणि राम पाहण्यासाठी मनात कसलाही विकल्प, कसलाही संशय न ठेवता आडवं काही आलं तरी पुढं जायचं एवढं त्याच्या मनात होता आणि तो त्या गर्दीच्या ठिकाणातून पुढे जाऊ लागला.
आयशी लोकाची आपणती श्रीरामाशी पाहू यती, मंडप घसनी जनसी होती श्रीराम मूर्ती पावया.
त्या ठिकाणी प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी लोकांची एकच गर्दी उठली. आला राहिला बघा, साधी गोष्ट आहे, गावात कुणी जर एखादा नेता आला म्हणला तर किती गर्दी होती, अफाट गर्दी होती. आणि तो तर देव, देवांचा देव होता, अंतर्रूपी होता, त्याला सर्व माहित होतं. आणि त्या प्रभू रामचंद्राला पाहण्यासाठी जो मंडप होता, मंडप त्या ठिकाणी त्या मंडपात एकच गर्दी झालेली आहे.
आया गया पद्माने दीपवाणी निरंजने, वाळीती धन धान्य राम पावया उल्हास जन.